नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल सध्या आपण ऐकतोय नारायण धारप लिखित गूढ व भयकथा संग्रह मैफल आतापर्यंत आपण बऱ्याच कथा यातल्या ऐकलेल्या आहेत आजची आपली पुढची कथा कथेचं नाव आहे बंद वाट आजची कथा सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की आपल्या चॅनलवर मेंबर्स ओनली यासाठी एक नवीन पुस्तक सुरू केलं आहे रत्नाकर मतकरींचं गोंधळ जर ते तुम्हाला ऐकायचं असेल तर नक्कीच तुम्ही मेंबर होऊन ते पुस्तक ऐकू शकता वळूयात आपल्या आजच्या कथेकडे बऱ्याचदा आपण आपल्या लहानपणीच्या आठवणी असतील किंवा काही प्रसंग असतील गोड क्षण असतील ते मनातल्या कुठल्या तरी कोपऱ्यात साठवून ठेवलेले असतात आजची आपली कथा आहे तो कोपरा उघडण्याची ऐकूयात बंद वाट निवृत्त झाल्यानंतर मोहनराव पुण्यातच स्थायिक झाले मालकीचं जुनं घर होत ते आणि त्यांची पत्नी दोघांना चार खोल्या पुरेशा होत्या सेल्स डिव्हिजनमध्ये सारा जन्म गेला होता पायांना भिंगरी लागली होती आता भ्रमंतीचा कंटाळा आला होता लोकांच्या संपर्काचा उभं घाला होता नीती नाही विश्वास नाही सचोटी नाही पैसा हेच साध्य पैसा हेच साधन त्या चौकटीत मोहनराव काही केल्या बसू शकले नाहीत अर्थात वरच्या पदावर पोहोचले नाहीत आता उर्वरित आयुष्य सुखासमाधानात घालवायची एकमेव इच्छा मनात होती घराच्या सफाईत दोन आठवडे सहज गेले मग त्यांची नजर आसपास गेली त्यांचं एकमेव लहानस घर वगळता सर्वत्र नव्या अपार्टमेंटच्या सोसायटीच्या उंच इमारती उभ्या राहिल्या होत्या गेले होते ते जुने वाडे बखळी अंगणे आता झगझगीत दिव्यांची दुकानं होती नवरा बायको दोन मुलं अशी लहान सुटसुटीत कुटुंब होती सकाळ ते संध्याकाळ चोवीस तास बांधलेले कोणाला डावी उजवीकडे पाहायला फुरसत नव्हती तितकं स्वारस्यही नव्हतं मोहनरावांची समवयस्क पिढी लुप्त झाली होती काही वारले होते काहींनी वाड्यांच्या स्कीम्स केल्या होत्या व स्वत उपनगरात ब्लॉक घेतला होता काहींचा तर पत्ताच नव्हता असा एकाकी झालेला माणूस शेवटी स्वतःवरच परावर्तित होतो स्वतःतच त्याला शेवटी शक्ती साधनांचा शोध घ्यावा लागतो मोहनरावांच्या पत्नी विमलाबाई या एक सर्वसाधारण महिला होत्या मोहनरावांबरोबर त्या जन्मभर त्यांच्या बदलीच्या गावांतून राहिल्या होत्या दोघांचा संसार जमेल तेवढा हुशारीने केला होता मोहनरावांना वाटे हिच्या कसोटीची वेळच आली नाही आपल्याला मुलं झाली असती तर कदाचित विमलचा कस लागला असता त्यांच्याबरोबरच्या वर काही वृद्ध माता पित्यांची परवड पाहता निपुत्रिकता हा शाप मानावा की वर मानावा याच त्यांना कित्येकदा कोड पडे वाद करण्याचा त्यांचा स्वभाव नव्हता त्यामुळे आधीचा जर असा अंतर्मुख स्वभाव जास्त स्वयंकेंद्रित झाला तसे मोहनराव असमाधानी नव्हते निदान बाह्यतः तरी नव्हते आतलं कोण सांगणार ते ज्या कारणासाठी माळ्यावर आले होते ते मोहनराव पार विसरून गेले माळा खालच्या चारही खोल्यांवर पसरला होता चारही बाजूंनी सामानाने गच्च भरला होता पेट्या ट्रंका गाठोडी डबे खोकी इत्यादी इत्यादी पण आता मोहनराव उत्तरेकडे उघडणाऱ्या माळ्याच्या एकमेव लहानशा चौकोनी खिडकीशी उभे होते आणि बाहेर पाहत होते त्यांच्या लहानपणापासून ते या खिडकीतून पाहत आले होते पण आता तोच देखावा दिसणं कसं शक्य होत सर्वत्र इतका बदल झाला होता हे पत्र्याचं उतरतं छप्पर हे मागचं अंगण तो मधला आड त्याच्या शेजारचं ते, शेजार ते बकुळीचं झाड हे खरं होत लहानपणी ते इथं आले की त्यांना ही खिडकी म्हणजे एक जादूची जागात झाली होती कारण तिथून त्यांना एक नवख अनोख अपरिचित जग दिसत असे उजव्या हाताला न दिसणारं कोणीतरी हार्मोनियम शिकत असायचं ते बारीक सूर हवेतून त्यांच्यापर्यंत पोहोचायचे पलीकडच्या वाड्यातील मुलं अंगणात खेळत असायची बाया विहिरीवर पाणी भरत असायच्या बाया कपडे धुत असायच्या कोणाला या उंचावरच्या मूर्त साक्षीदाराची जाणीव नसायची पण ते जग केव्हाच नष्ट झालेलं असणार आता त्यांना ते उतरतं पत्र्याचं छप्पर तो अंगणाचा झाड विहीर असलेला तुकडा कसा दिसू शकत होता एकच शक्यता होती त्याही वाड्याचा मालक यांच्यासारखाच अव्यवहारी माणूस माणूसगाणाच असला पाहिजे कदाचित तो त्यांच्या ओळखीचाही असेल साधारण अंदाजाने मोहनराव त्यांच्या वाड्याच्या मागच्या बाजूस आले पण त्यांचा शोध निष्फळ ठरला सर्वत्र सिमेंट कॉन्क्रीटच्या उंचच्या उंच नवीन इमारती होत्या त्या, त्या प्रत्येक इमारतीचा शोध घेणं क्रमप्राप्त झालं आणि सुवर्णमंगल का सुवर्णमयी अशा काहीतरी नावाच्या चार मजली इमारतीच्या मागच्या सिमेंटच्या अंगणात मोहनराव आले तेव्हा त्यांना आपल्या वाड्याचा मागचा भाग दिसला काळपटलेली जुन्या बांधणीची भिंत आणि उंचावर एकच एक, एक चौकोनी खिडकी ते बराच वेळ तिकडे पाहत उभे राहिले आणि मग सावकाश सावकाश परत आपल्या घरी आले आता तरी त्यांची पाहण्यात चूक झाली नव्हती मग मघाशी वरून खिडकीतून पाहताना ते पुन्हा माळ्याकडे निघाले तशा विमलाबाई म्हणाल्या या काय चकरा चालल्यात आज आहे तरी काय वर एवढं काय नाही हे एक जुना आल्बम शोधतय मोहनराव म्हणाले किती सहजपणे खोट बोलले होते का पण आता त्यांचं सर्व लक्ष माळ्यावरच्या त्या खिडकीकडे होत ते वर आले तेव्हा धाप लागली होती परिश्रमाने आणि मनाच्या उत्तेजित अवस्थेनेही आणि मग ते खिडकीपाशी आले आणि गोठल्यासारखे उभे राहिले मागच्या बाजूस खाली नव्या इमारती नव्हत्या तेच उतरते पत्र्याचे छप्पर ते, ते, ते अंगण विहीर झाडं आणि त्या अंगणात वावरणारी माणसं त्यांना जाणवलं की आपल्या सर्व शरीरावर काटा आलाय पुढचे एक दोन दिवस मोहनराव विमनस्क होते दुसऱ्याच पहाटे ते माळ्यावर गेले होते बरोबर आणलेला एक लहानसा खडा त्यांनी खाली टाकला पत्र्यावर खणखण आवाज करत तो गरमगळत खाली गेला होता म्हणजे पत्रा खरा होता अंगण खरं होत भास नव्हता पण पण ते तर भूतकाळातलं एक दृश्य होतं त्याची व्याप्ती कुठवर होती दिसत होता तेवढाच भाग की ते त्या वाड्यातून बाहेर पडले तर पन्नास एकावन्नच्या पुण्यात पोहोचतील पुन्हा एकदा सर्वांगावरून गेलेली सरसरती शहार जाणवली भूतकाळात प्रवेश करण्याची वाट त्यांना खुली झाली होती का एकोणीसशे पन्नास नुकतीच विशी उलटलेला मोहन पण एकोणीसशे पन्नासच असेल कशावरून आणि त्यांना परत या सध्याच्या क्षणात परत येता नाही आला तर पाच सहा वर्षांच्या मोहनच्या शरीरात ही प्रशिक्षित अनुभवसिद्ध अस्मिता सखडली गेली म्हणजे बाहेरचा फरक त्यांच्यातही होईल का ते तीस किंवा चाळीस किंवा पन्नास वर्षांनंतरचे कपडे घालून स्वतःबरोबर एक विसंगती घेऊन जातील एक विशेष होतं या पहिल्या विचारमंथनात इतर कोणाशी अगदी विमलाबाईंशीही या संबंधात काही बोलण्याची कल्पनाही त्यांच्या मनाला शिवली नाही निवृत्तीनंतर जी एक विफलता ग्रासून टाकत होती ती पार दूर झाली होती मन विलक्षण उत्तेजित झालं होतं एकटे बसलेले असताना ते मनाशीच विचार करीत समजा मला भूतकाळाला भेट देण्याची एक संधी मिळाली भेटीचा क्षण निवडण्याचं मला स्वातंत्र्य असलं तर तर मी कोणता क्षण निवडील कोणतं स्थळ निवडील केवळ विचार करता करता कितीतरी आठवणी मनासमोरून सरकत गेल्या हो काही सुखद होत्या काही दुःखद त्यांना वाटलं आपण आपल्या गतायुष्यावर इतका सखोल विचार आजवर कधीही केलाच नाही अर्थात मनाचं हे विचारमंथन तात्विकच होतं कारण त्यांना स्वतःला काल वा स्थल निवडीचं काही स्वातंत्र्य होतं की नाही ही अनिश्चितच बाब होती प्रत्यक्ष प्रवेश केल्याखेरीज कशाचीच निश्चिती होणार नव्हती प्रत्यक्ष प्रवेश शरीरावर रोमांच उठवणारी कल्पना एखाद्या गिर्यारोहकाने मोहीम आखावी तशी मोहनरावांनी मोहीमच आखली आवाज व्हायला नको म्हणून कॅनव्हासचे बूट खिडकीतून उतरण्यासाठी व परत चढण्यासाठी दोरी कोणाच्या नजरेत भरणार नाहीत असे कपडे विमलाबाई सकाळच्या प्रवचनासाठी जात त्या दोन अडीच तास बाहेर असत ती वेळ मोहनरावांनी निवडली दार त्यांनी लोटून ठेवलं वर माळ्यावर आतल्या एका खांबाला दोरी बांधली ती खिडकीतून अलगत पत्र्यावर सोडली आणि पक्की बांधलीय अशी खात्री करून घेऊन ते जरा कष्टानेच खिडकीत चढून सावकाश खाली दोन तीन फूटच अंतरावर असलेल्या पत्र्याच्या छपरावर उतरले देखावा विरघळला नाही हातातली दोरी तशीच राहिली त्यांनी दोरी पत्र्यावरून खाली सोडली आणि खाली कोणी नाही हे पाहून ते दोरीच्या सहाय्याने सावकाश खाली उतरले आता दोरी सोडायची वेळ आली होती एक निर्णायक क्षण त्यांनी हातातली दोरी सोडली काहीही बदल झाला नाही त्यांनी स्वतःकडे खाली पाहिलं त्यांचेही कपडे होते तसेच होते त्यांना कोणीही पाहिलेलं दिसत नव्हतं जरासे बिचकतच ते वाड्याच्या अंगणात आले सकाळच्या कामात काही जण घडलेले होते वर एक नाम मात्र नजर टाकण्याखेरीज त्यांनी जास्त काहीच केलं नाही मोहनराव वाड्याच्या मोठ्या दारातून रस्त्यावर आले अजून दुकानं उघडलेली नव्हती त्यांना तारीख महिना साल पाहण्याची विलक्षण उत्सुकता होती वर्तमानपत्रात समजलं असतं पण ते विकत घेता येत नव्हतं त्यांची नाणी त्यांच्या नोटा कोण स्वीकारणार किती ओळखीची नाव किती परिचित रस्ता जुन्या धर्तीची लाकडाच्या उभ्या फळांच्या दाराची दुकानं कोळसेवाला फुलवाला किराणा मर्चंट टेलर्स हेअर कटिंग सलून डेअरी पुस्तकाचं दुकान मनात अशी काही कळ उठली ती आर्तता जवळजवळ असहाय्य होती ते वळून त्यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याला लागले लहान पावलांनी लाख वेळात उडवलेला परिसर मग एक जण पेपर वाचता वाचता चाललेले दिसले मोठं साहस करून अपमानाचा धोका पत्करूनही मोहनराव त्याच्याजवळ गेले आणि म्हणाले मला एक सेकंद फक्त पुढचं पान दाखवता का फक्त एक सेकंद त्या गृहस्थाने कपाळाला आठ्या घालून तुसडेपणाने पेपर त्यांच्या समोर धरला दैनिक त्रिकाळ शनिवार तारीख वीस मार्च एकोणीसशे अडतीस आपले आहेत मोहनराव म्हणाले आणि पुढे निघाले एकोणीसशे अडतीस म्हणजे दुसरा महायुद्ध अजून सुरू झाला नव्हतं ते तेव्हा कितवीत होते इंग्रजी सातवीत नाही आठवीत शनिवार सकाळची शाळा कदाचित कदाचित ते घाईघाईने चालत वाड्याच्या दारातच उभे राहिले वाड्यातून सुमारे तेरा वर्षांचा एक मुलगा घाईघाईने बाहेर पडला दप्तर सावरीत रस्त्याला लागला मोहन हो मोहन असला पाहिजे अरे बाळ जरा थांब मोहनराव म्हणाले लगबग पुढे गेले तो थांबला होता पण नाखुशीनेच या पायावरून त्या पायावर करीत होता तुझं नाव मोहन आहे हो तो तुसड्या आवाजात म्हणाला मला ओळखलं नाहीच नाही तो वळला मला शाळेला जायला उशीर झालाय तो झपाट्याने चालत निघून सुद्धा गेला त्याच्या लहानशा पाठमोरे आकृतीकडे ते दिग्मूड होऊन पाहत राहिले त्याच्या लक्षातही राहणार नाही अगदी क्षुल्लक त्यांच्या खरोखरच लक्षात राहिलं नव्हतं पण आता आता आताच्या क्षणीची ही मनाची केविलवाणी अर्कता ही जीव घेणी ओढ त्यांनी वाड्याकडे पाठ फिरवली कशासाठी आज जायचं त्यांना कोणीही ओळखणार नाही हळव्या मनाला जुन्या आठवणींनी जखमा मात्र होतील तरी आता त्यांचं वय लहान होतं पुढे कॉलेजमधला तो पॉपलेनचा रोल कॉलरचा कोट घालणारा मोहन दिसला म्हणजे आणि त्यानंतर त्याच्याबरोबर केतकीसारखी गौरवर्ण बांधेसूद सहास्यला जरी विमल दिसली म्हणजे ते सदैव परकेच राहणार होते ते त्या मंतरलेल्या वर्तुळाच्या बाहेरच राहणार होते ते सावकार सावकाश आल्या पावली माघारी चालले होते ज्या वाड्यातून ते बाहेर पडले त्या वाड्यात ते परत गेले अंगणातून अजूनही तिथल्या लोकांनी त्यांच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही ते मागच्या शेडकडे आले शरीरातलं त्राण गेलं होतं समोर दोरी लोमकळत होती काही करायला हवी होती दोरीच्या सहाय्याने ते कसे तरी वर चढून गेले आणि पत्रावरून धापा टाकत खिडकीतून माळ्यावर आले आगोबाई खिडकी बाहेर का उतरला होतात विमलाबाईंचा आवाज आला मी घरभर शोधते तुम्हाला म्हटलं गेले कुठे बाई विमल जरा इकडे इकडे आणि या खिडकीतून बाहेर पहा आणि सांग तुला काय दिसतं ते त्यांच्या आवाजातल्या बदलाने विमलाबाई गप्प झाल्या खिडकीतून बाहेर पाहू लागल्या एकाएकी त्यांचा चेहरा पांढरा फटक पडला अगोबाई किती खोल अंगण गेलात तरी कसं खाली विमल तुला पत्र्याचं उतर तर छप्पर दिसत नाही समोरच्या अंगणातली विहीर दिसत नाही ते ते बकुळीचं झाड दिसत नाही प्रत्येक प्रश्नाला त्या मानेने नाही म्हणून नकारार्थी उत्तर देत होत्या तू फार भाग्यवान आहेस विमल फार फार सुखी आहेस विमल मोहनराव म्हणाले आणि त्यांनी भलतीकडेच नेणारी ती खिडकी आतून एकदा व कायमचीच बंद करून टाकली अशाच एखाद्या प्रखर अनुभवाने माणसे विरक्त संन्यस्त बनतात का अशाच धक्क्याखाली एखाद्याच्या मनाचा तोल जाऊन तो वेडा होतो का त्यांनी आता केवढं अविचारी साहस केलं होतं समजा त्यांना परत येता आलं नसतं तिकडे त्यांनी काय केलं असतं आणि इकडे विमलाबाईंची काय अवस्था झाली असती आयुष्याशी असा खेळ करण्याचा त्यांना काय अधिकार होता निसर्गाचा नियम मोडता येत नव्हता काल वाटेवरून तुम्ही एकदाच प्रवास करू शकता नंतर ती वाट तुमच्यासाठी कायमची बंद होते ही होती आपली आजची कथा बंद वाट बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की आपल्याला पुन्हा एकदा आपलं लहानपण काही आठवणी जगता आल्या तर पण जसं लेखकांनी शेवटी म्हटलंय की निसर्गाचा नियम कोणालाही मोडता येत नाही आणि काल वाटेवरून तुम्हाला पुन्हा तोच प्रवास करता येत नाही आणि ती वाट कायमची बंद होते त्यामुळे आपण आहे तो क्षण आनंदाने जगायचा असाच प्रयत्न करू शकतो म्हणजे आपल्या आठवणीत ती चांगली आठवणे राहील आणि हळहळ राहणार नाही की आपण तेव्हा असं का नाही जगलो आपण तेव्हा आनंदात का नाही राहिलो तर मंडळी मी आशा करते की तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि अर्थातच माझं वाचनही आवडलं असेल आणि जर आवडलं असेल तर चॅनलला अजिबात सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये थँक्यू